नमस्कार विद्यार्थी पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. अ, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आमच्या हायटेक एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या आपल्या अ, व्हिडिओचा विषय आहे की भारतामध्ये म- अ, पूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या स्टेटमध्ये एम बी बी एसच्या सीट्स कुठ किती आहेत, कुठल्या स्टेटला सीट्स जास्त आहेत, कुठल्या स्टेटमध्ये सगळ्यात कमी आहेत आणि ह्या ज्या सीट्स आहेत ह्या पूर्ण गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्डच्या मिळून आहेत. तर टोटल भारतामध्ये सीट्स किती आहेत आणि याची आपण जर क्रमवारी पाहिली, कुठल्या स्टेटला जास्त आणि कुठल्या स्टेटला कमी आहे, तर ह्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर ह्या चर्चा करण्याच्या मागचा उद्देश म्हणजे काय, तर ज्यावेळेस आपण महाराष्ट्रात सोडून दुसऱ्या स्टेटला प्रेफरन्स देणार आहोत तर ते स्टेट ओपन आहे का? ओपन स्टेट म्हणजे आपण त्या स्टेटची काउन्सिलिंग त्यांची प्रायव्हेट करू शकतो का? करणार असाल तर त्या स्टेटमध्ये न, किती सीट्स आहेत जेणेकरून आपण त्या स्टेटला प्रायोरिटी देणार आहोत. तर च- आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ती चर्चा करणार आहोत. स- जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून दोन हजार पंचवीसची जी काही नीटची प्रोसेस आहे ह्याच्याबद्दलच्या पूर्ण अपडेट्स तुम्हाला आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलद्वारे आणि व्हॉट्सअप चॅनलद्वारे आपल्यापर्यंत पोहोचू, जेणेकरून आपल्याला सर्व अपडेट्स आपल्यापर्यंत मिळत राहतील. तर चला आज आपण चर्चा करूया की भारतामध्ये नंबर ऑफ कॉलेजेस किती आहेत एम बी बी एसचे आणि त्यांच्या सीट्स किती आहेत स्टेट वाईज. तर अ, पूर्ण भारतामध्ये अ, ज्यामध्ये गव्हर्नमेंट्स असतील, प्रायव्हेट असतील, डीम्ड कॉलेज असतील आणि एम्स कॉलेज, ह्या सर्वांचे मिळून जी कॉलेजची संख्या आहे तर ती संख्या आहे सातशे एकतीस. म्हणजे टोटल भारतामध्ये त्याच्यात तुमचं पॉंडिचेरी पण आलं, दीव दमन पण आलं, तर हे सगळे जे मिळून आहेत तर याच्यामध्ये टोटल सातशे एकतीस कॉलेज जे आहेत जे की आहेत एम बी बी एसचे. हा जो डाटा मी तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय हा अकॉर्डिंगली दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसची जी लास्ट इयरची बॅच भरल्या गेली किंवा एम सी सी थ्रू असेल किंवा स्टेट वाईज जे काही त्यांच्या प्रोसेस भरले तर त्या अनुषंगाने येणारी जी फिगर आहे तर त्या फिगरबद्दल आपण बोलत आहोत. तर कॉलेजेस आहेत टोटल सातशे एकतीस आणि टोटल भारतामध्ये जागा किती होत्या एम बी बी एसच्या, तर एक लाख बारा हजार एकशे बारा. हा जो आकडा आहे किंवा हे जे रेकॉर्ड आहे हे आपण कुठल्या धर्तीवर घेतलं तर लास्ट इयरच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या इयरच्या अकॉर्डिंगली आपण हा डेटा आपल्यासमोर प्रेझेंट करत आहोत. तर भारतामध्ये आता तुम्हाला तर माहिती झालंय की एम बी बी एसला टोटल सातशे एकतीस कॉलेजेस आहेत. त्याच्यात अकॉर्डिंग म्हणजे त्याच्यात अं, तुमचे गव्हर्नमेंटचे कॉलेज आले, प्रायव्हेट, सेमी गव्हर्नमेंट आले आणि डीम्ड कॉलेज आले. हा टोटल जो आकडा आहे हा सातशे एकतीसचा कॉलेजचा आहे आणि त्याच्यामध्ये बारा आहेत, अं, जागा आहेत एक लाख बारा हजार एकशे बारा. तर आता आपण पाहूयात की भारतामध्ये सर्वात जास्त कुठल्या राज्यामध्ये एम बी बी एसच्या जास्त सीट्स आहेत आणि कुठल्या राज्यामध्ये सगळ्यात कमी सीट्स आहेत. तर भारतामध्ये सर्वात जास्त सीट ज्या आहेत एम बी बी एसच्या त्या आहेत कर्नाटका राज्यामध्ये. कर्नाटका राज्यामध्ये भारतातले जेवढी काही स्टेट्स आहेत ते त्यात अं, तुमचे युनियन टेरिटरी जरी पकडल्या तर हे सगळे मिळून जर काढले तर कर्नाटक राज्यामध्ये एम बी बी एसच्या दोन हजार चोवीस पंचवीस साली सर्वात जास्त जागा होत्या. त्याचा त्याचा फिगर आहे बारा हजार तीनशे पंचेचाळीस. म्हणजे बघा, एक दोन तीन चार पाच म्हणजे बारा हजार तीनशे पंचेचाळीस सीट्स ह्या कर्नाटका राज्यात होत्या. आणि त्याच्या खालोखाल लागून ज्या होत्या ह्या तामिळनाडूच्या होत्या, त्या जागा आहेत अकरा हजार नऊशे. आणि त्याच्या खालून जो नंबर येतो, तिसरा नंबर येतो, तो म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा नंबर येतो. तर महाराष्ट्रात टोटल जागा होत्या म्हणजे ह्या दोन हजार चोवीस पंचवीस साली त्या होत्या दहा हजार नऊशे पंचेचाळीस. असे एका खालो एक काल आपण तीन जर राज्य पाहिले तर सर्वात जास्त आहेत कर्नाटकमध्ये बारा हजार तीनशे पंचेचाळीस, त्याच्या खालोखाल आहे तामिळनाडू अकरा हजार नऊशे आणि महाराष्ट्राचे आहेत दहा हजार नऊशे पंचेचाळीस. तर आता आपण चर्चा करूया की सगळ्यात कमी राज्य कुठल्या राज्यामध्ये एमबीबीएसच्या सीट्स आहेत. तर सगळ्यात कमी कुठल्या असतील तर त्या आहेत मेघालयामध्ये. तर मेघालयामध्ये एमबीबीएसच्या सीट्स किती आहेत तर फक्त पन्नास सीट्स आहेत. सर्वात कमी जे आहेत मेघालयामध्ये पन्नास आहेत. त्याच्यावरतून जे आहेत तर तीन राज्य असे आहेत की जे पूर्व पूर्व साईडला येतात, त्याच्यामध्ये आहे नागालँड, मिझोरम आणि अरुणाचल प्रदेश. हे जे आहेत ह्या ठिकाणी जे आहेत ह्या शंभर शंभर शंभरच्या अशा तीनशे जागा तीन ठिकाणच्या आहेत. तर आपण पाहिलं की सर्वात खाली जे आहे उत्तर पूर्वी भाग जो आहे तिथं सगळ्यात कमी सीट्स आहेत, चार ठिकाणी मिळून साडेतीनशे सीट्स आहेत, त्याच्यात सगळ्यात कमी आहेत मेघालयाच्या पन्नास सीट्स. तसंच तुमचं अरुणाचल प्रदेश, मिझोरम आणि नागालँडमध्ये शंभर शंभर प्रत्येकी जागा आहे. तर त्याच्या व्यतिरिक्त आता कुठल्या स्टेटला किती जागा आहेत, जसं आपण पाहिलं की कर्नाटक, तामिळनाडू आणि महाराष्ट्र हे टॉपला एका खाली एक तीन नंबर येतात. तर महाराष्ट्राच्या खाली येतो कुठलं तर युपी राज्य. युपी स्टेटमध्ये खूप मोठं राज्य आहे भारतातलं आणि तिथं आपल्या इकडले महाराष्ट्रातले बरेचसे मुलं जे असतात की युपीमध्ये एमबीबीएस करायला प्रेफरन्स देतात. तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या खालोखाल नंबर येतो तो याचा युपीचा. महाराष्ट्र आणि युपीमध्ये किती फरक आहे जागेंचा तर वीसचा. जसं महाराष्ट्राच्या दहा हजार नऊशे पंचेचाळीस आहेत तर युपीमध्ये दहा हजार नऊशे पंचवीस सॉरी पाचशे पंचवीस सीट्स आहेत. युपीच्या खालोखाल येतं ते येतं तेलंगणा, तेलंगणाच्या बरोबर आहे गुजरात. तेलंगणाच्या सीट्स आहेत आठ हजार नऊशे आठ हजार चारशे नव्वद आणि गुजरातच्या सात हजार एकशे पन्नास. तर आता याच्यामध्ये जर पाहिलं तर आपले महाराष्ट्रातले विद्यार्थी कुठला प्रेफरन्स करतात, कर्नाटक, तेलंगणा, त्याच्यानंतर जे येतं तुमचं युपी आणि तामिळनाडूलाही भरपूर विद्यार्थी जातात. पण तामिळनाडूचा जे आहे हे मोस्टली तिकडं डीम कॉलेजला आपल्या इकडले विद्यार्थी जातात, कारण डीम कॉलेजचा कट ऑफ कमी येतो. त्या विषयावर तर आपण येणाऱ्या काळात व्हिडिओ बनवणार आहोत की डीममध्ये कुठला कमीत कमी कट ऑफ येतो आणि कुठल्या कॉलेजचा जास्त येतो. आणि त्यांच्या फीसबद्दल तर आपण बोललो, तो फक्त महाराष्ट्राच्या डीमच्या कॉलेज होता. येणाऱ्या काळात भारतात जेवढे काही डीम कॉलेजेस आहेत तर मिनिमम टू मिनिमम मार्क्स आणि त्यांना लागणारं पेमेंट याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत.
तर गुजरातचे जे सात हजार एकशे पन्नास सीट्स आहेत त्याच्या खालोखाल येतात आंध्र प्रदेश आणि राजस्थान. आंध्र प्रदेशमध्ये आहेत सहा हजार आठशे सहा हजार चारशे पंच्याऐंशी सीट्स आणि राजस्थानमध्ये आहेत आठ पाच हजार आठशे पंच्याहत्तर अशा ह्या दोन राज्याच्या सीट्स आहेत. त्याच्या खालोखाल येतच आहे वेस्ट बेंगॉल पाच हजार तीनशे पंच्याहत्तर. ह्या वर्षीच्या काउन्सिलिंगमध्ये बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते वेस्ट बेंगॉलला भरपूर विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे. त्यांची सेपरेट काउन्सिलिंग असते त्यांच्या स्टेटची, त्याच्यात पार्टिसिपेट करून विद्यार्थी तिथं गेले. त्याच्यानंतर खालोखाल येतं एम पी आणि केरळा. तर एम पीला आहेत सीट्स, एम पी म्हणजे मध्य प्रदेश जे की आपल्या महाराष्ट्राला लागून आहे, त्याच्या सीट्स आहेत चार हजार आठशे पन्नास. त्याला खालो खालोखाल लागून आहे केरळ. केरळचं जे आहे त्याला आहेत चार हजार आठशे पाच सीट्स. बरेचसे पालक जे आहेत की पालक विद्यार्थी जे असतात की कर केरळला प्रेफरन्स द्यायचं म्हणतात. तर त्याचं रिझन आहे की केरळ स्टेटला अदर स्टेटच्या मुलांसाठी किंवा तिथल्या मुलांसाठी जी आहे ही फीस खूप खूप कमी असते. त्याची फीस जी आहे साडेसहा लाखापासून साडेआठ लाख रुपये पर इयरचे कॉलेजेस आहेत. त्याचं ते केरळच्या याच्या स्टेटवरती आपण येणाऱ्या काळात व्हिडिओ बनवणारच आहोत. त्याचे कट ऑफ वगैरे असणार, त्याच्या फीसबद्दलही आपण बोलणार आहोत. त्याच्या केरळच्या खालोखाल येतं बिहार आणि ओडिसा. तर बिहारला आहेत दोन हजार आठशे पासष्ट आणि ओडिसाला आहेत सत्तावीसशे पंचवीस. तर ह्या दोन राज्यापैकी बिहारला जे आहे आपल्या इकडले मुलं जे आहेत प्रेफरन्स देतात. त्याचं कारण काय आहे की थोडं हिंदी भाषिक आहे त्याच्यामुळे आणि बजेटमध्ये पण बसू शकतो, कट ऑफ थोडा कमी येतो त्याच्यामुळे बजेटमध्ये पण बसू शकतो. कम्पॅरेटिव्ह अदर स्टेटचे जर बजेट काढले तर बिहारला पण विद्यार्थी आणि पालक प्रेफरन्स देतात. तर त्याच्या खालोखाल जे येत आहे तर छत्तीसगड आणि हरियाणा. छत्तीसगडला जागा आहेत बावीसशे पाच आणि दोन हजार दोनशे पाच आणि हरियाणाला आहेत एकवीसशे पंचवीस म्हणजे दोन हजार एकशे पंच्याऐंशी सीट्स आहेत. ह्या दोन राज्यापैकी पालक काय करतात तर हरियाणाला थोडं प्रेफरन्स जास्त देतात. तर त्याचं दोन गोष्टीचं, एक तर ट्रॅ ट्रॅव्हलिंगला कन्व्हिनियंट ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रापासून खूप दूर आहे, बट कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे की तुम्ही इथनं बसले की दिल्ली किंवा हरियाणापर्यंत ट्रेन आहेत, फ्लाईट्स आहेत, ते हरियाणाला एक प्रेफर देतात. छत्तीसगडमध्ये फीस कमी आहे पण त्यांचं कट ऑफ जास्त जातो. बरेचसे पालक ट्राय करतात, बरेचसे मुलं लागतात, पण कट तिथं पूर्णपणे याच्यावरती सीट भरल्या जातात पूर्ण मेरिट बेसवरती. त्याच्यानंतर हरियाणानंतर जर पाहिलं तर आपण पॉंडिचेरीला एक आपले एका म्हणजे महाराष्ट्रातले भरपूर विद्यार्थी प्रेफर करतात. पॉंडिचेरीला डीम्ड कॉलेज आहे. पॉंडिचेरीची इंटेक आहे अठराशे तीस, एक हजार आठशे तीस टोटल. तिथं चार कॉलेजेस आहेत. चार कॉलेजमध्ये सॉरी डीम्ड कॉलेज जे आहे तर तिथलं अठराशे तीस डीम्ड कॉलेज धरून तिथली जी आहे अठराशे तीस इंटेक आहे. तिथेही आपल्या इकडली मुलं भरपूर प्रेफरन्स देतात. डीम्ड कॉलेजचे तिथं जे आहे तर कटऑफ खूप कमी येतो, त्यामुळे मुलं तिकडं प्रेफर करतात. पॉंडिचेरी खालोखाल आहे पंजाब आणि आसाम. तर पंजाब जे आहे तर पंजाबच्या काउन्सिलिंगला जे आहे तुम्हाला ऑल इंडिया काउन्सिलिंग थ्रू जावं लागतं. ते ओपन स्टेट नसल्यामुळे तुम्हाला तिथं डायरेक्ट त्यांच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करता येणार करता येत नाही. ते फक्त आयुर्वेदासाठी आपली मुलं बोल आपल्या इकडली मुलं तिकडे ॲडमिशन घेतात. त्याच्या खाली खालोखाल आहे आसाम. आसामलाही आपला त्यांच्या प्रायव्हेट काउन्सिलिंगला ह्या वर्षी बरेचसे मुलांनी पार्टिसिपेट केलं, तिथलंही कट ऑफ जास्त जातो. तर आसाम राज्यामध्ये सीट्स किती आहेत तर सोळाशे पन्नास. त्याच्या खालोखाली येतं दिल्ली. दिल्लीला आहेत चौदाशे सत्त्याण्णव सीट्स. त्याच्यात एम्स पण आलं, तुमच्या ऑल इंडिया काउन्सिलिंगचे कॉलेज पण आले, सेंट्रल युनिव्हर्सिटीज पण आले त्याच्यामध्ये, ज्या की मेडिकल ॲडमिशन घेतात. हे चौदाशे सत्त्याण्णव सीट दिल्लीमध्ये असतात. भरपूर मुलं तिथंही प्रयत्न करतात, पण तिथं पूर्णपणे सीट्स जे आहेत ते हे एम सी सी थ्रूच भरले जातात, मेडिकल काउन्सिलिंग कमिटीच्या याच्यामध्येच भरले जातात प्रोसेसमध्ये, ज्याला आपण ऑल इंडिया प्रोसेस म्हणतो, ऑल इंडिया कोटा प्रोसेस म्हणतो. पंधरा टक्क्याच्या प्रोसेसमधनं भरले जातात. त्याच्या खालोखाल येतं जम्मू अँड काश्मीर. तर जम्मू अँड काश्मीरला गव्हर्नमेंट कॉलेजेसच आहेत, तिथेही पूर्ण प्रोसेस ही एम सी सीमध्ये भरली जाते ऑल इंडिया कोट्यामध्ये पंधरा टक्क्यात. तर जम्मू काश्मीरमध्ये सीट्स आहेत तेराशे एकोणचाळीस. आपल्या इकडलीही मुलं तिकडं खूप प्रेफरन्स देतात, भरपूर मुले मागच्या दोन वर्षापासून तिथं लागलेली आहेत. त्याच्यानंतर खालोखाल येतं उत्तराखंड आणि हिमाचल. हां उत्तराखंड आणि हिमाचल. तर उत्तराखंडमध्ये आहे सीट्स तेराशे. उत्तराखंड ही ओपन स्टेट आहे, बरेचशी मुलं आपल्या इकडले याच्या अगोदर आयुर्वेदिकल होते, आता ना मेडिकलसाठीही भरपूर मुलं तिथं प्रेफरन्स करतात. हे जे राज्य आहे तिकडं प्रेफरन्स करण्याचं कारण म्हणजे काय विद्यार्थ्यांचं, तर हिंदी भाषिक आहेत आणि फूड जे आहे हे थोडं महाराष्ट्रीयन फूडला थोडं मॅच करतं, म्हणजे की जसं पोळी भाजी वरण भात भेटतं. कम्पॅरेटिव्ह साऊथमध्ये जर गेलं तर मुलांना खूप याचा इश्यू येतो जेवणाचा, जेवण प्रॉपर भेटत नाही. प्रॉपर इन the sense ते त्यांचं ऑथेंटिक्स असतं, त्याच्यामुळं मुलं नॉर्थ साईडला जास्त प्रेफर करतात कम्पॅरेटिव्ह साऊथ. त्याच्यानंतर तुम्हाला खालोखाल आहे झारख हिमाचलला आहेत सीट्स एक हजार सत्तर, झारखंडला आहेत नऊशे ऐंशी, मणिपूरला पाचशे पंचवीस, चा त्रिपुराला चारशे पंचवीस आणि आपल्या जवळचं जे आहे गोवा, गोवाला आहे एकशे ऐंशी सीट्स, गव्हर्नमेंट कॉलेज आहे तिथं. ती पूर्णपणे प्रोसेस जी आहे ऑल इंडिया कोट्यामधनं भरली जाते, त्यांचं प्रायव्हेट काउन्सिलिंग नसतं, तिथं आहेत एकशे ऐंशी सीट. त्याच्या खालोखाल आहे दिव अँड दमन. दिव अँड दमनचं पण जे आहे की ही पूर्णपणे प्रोसेस ऑल इंडिया कोट्या थ्रूच होते. पंधरा टक्के सीट्स जे आहेत हे ऑल इंडिया कोट्या थ्रू जे भरल्या जातात हे दिव अँड दमनच्या याच्यात एकशे सत्याहत्तर सीट्स आहेत. आता सर्वात शेवटी म्हणजे सिक्कीम, सिक्कीमला आहेत एकशे पन्नास सीट. तर ह्या वर्षी सिक्कीमला त्यांनी त्यांचं प्रायव्हेट काउन्सिलिंगच्या याच्यात पण सीट्स घेतल्या भरपूर प्रोसेसला घेतल्या, एकशे पन्नासच सीट्स आहेत तिथं आणि त्यांचं ऑल इंडिया कोट्यातनंही भरल्या जातात सीट, सॉरी यांच्या ऑल इंडिया कोट्यातनंच भरल्या जातात, कारण यांचे प्रायव्हेटचे सीट नव्हत्या. त्रिपुराला त्यांनी त्यांचे ह्यावेळेस प्रायव्हेट काउन्सिलिंग केलं, त्याच्यात बरेचसे सीट्स त्यांनी स्टेट काउन्सिलिंगमध्ये बोलून घेतल्या होत्या, नवीन कॉलेज आलेलं होतं एक, त्याच्यामुळं. तर असं आज चर्चा केली आपण की भारतातल्या वेगवेगळ्या टेरिटरीमध्ये आपण बघितलं की कुठल्या स्टेटला किती जास्त जागा आहेत, कुठल्या स्टेटला कमी जागा आहेत आणि टोटल जागा किती आहेत. तर सातशे एकतीस कॉलेजमध्ये सीट्स आहेत एकशे एक लाख बारा हजार एकशे बारा अशा टोटल सीट्स आहेत. येणाऱ्या ह्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रोसेसमध्ये कदाचित यामध्ये सीट्स वाढल्या जातील, कारण की जसे आत्ता बजेट सादर झालं त्यावेळेस आपल्या अर्थमंत्र्यांनी सांगितलं होतं की ह्या वर्षी दहा हजार मेडिकलच्या सीट्स वाढणार आहेत. पण ह्या सीट्स ज्या वाढणार आहेत मेडिकलच्या, त्या पूर्णपणे एम बी बी एसच्या वाढणार आहेत का आयुर्वेदा बी डी एस किंवा ह्या बी एच एम एस त्याच्यात ॲड होत म्हणजे ते इन्क्लुडिंग आहेत हे अजून काही स्पष्ट झालेलं नाही. ज्यावेळेस प्रोसेस चालू होईल त्यावेळेस आपल्याला नक्कीच कळेल. तर मी अपेक्षा करतो की आजची तुम्हाला ही माहिती जी दिलेली असेल ही माहिती पूर्ण तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आमची पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. पेड काउन्सिलिंगमध्ये आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन प्रकारे करतो. तर याच्यामध्ये काय करतो आम्ही, आपलं जी नीटचा फॉर्म भरणं आहे तर नीटच्या फॉर्म भरण्यापासून ते तुमच्या ॲडमिशनपर्यंत आम्ही पूर्ण प्रोसेस करतो, ज्याच्यात तुमचा नीटचा फॉर्म भरणं असेल, तुमचं डॉक्युमेंटेशन कंप्लीट करून घेणं असेल, रिझल्ट लागल्याच्या नंतर तुमच्या रँकनुसार तुम्हाला कुठले कॉलेज मिळले जातील, त्या कॉलेजला स्कॉलरशिप कसे असेल, तुम्हाला त्याचे राऊंड कसे होणार, कुठल्या राऊंडपर्यंत तुम्ही पार्टिसिपेट करू शकता, याची पूर्णपणे माहिती जी आहे आम्ही तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला पुरवली जाते. तर तुम्हाला आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा व्हॉट्सअप नंबर दिलेले आहेत, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही हा मेसेज करून आमची पेड काउन्सिलिंग तुम्ही जॉईन करू शकता. आणि ऑफलाईनसाठी तुम्ही आमच्या ऑफिसला येऊन व्हिजिट करू शकता. आमची पूर्ण टीम आपल्यासाठी सदैव सेवेत आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळात सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर तुर्तास आपण आजच्या व्हिडिओला इथंच थांबू. येणाऱ्या काळात आपण व्हिडिओ बनवणार आहोत की भारतातल्या कुठल्या ड्रीमला कॉलेजला सगळ्यात कमी मार्क लागतात, त्याची फीस काय आहे, त्याच्यासाठी डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत, तर हे आपण अशी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. तर तुर्तास आज आपण इथंच थांबूया. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.